नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजना राज्यात सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या दोन वर्षांमध्ये मृग आणि आंबिया बहाराकरता आता सुरू करण्यात आलेले आहे. तर या संदर्भातले हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर या परिपत्रकानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना दोन वर्षांकरता आता राबवण्यात येणार आहेत. तर यामध्ये मृग बहारामध्ये संत्री, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या आठ फळपिकांसाठी, तसेच आंबिया बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष या प्रायोगिक तत्वावरती, तसेच स्ट्रॉबेरी आणि पपई या नऊ फळपिकांसाठी लागू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये मृग बहार आणि आंबिया बहार अशा प्रकारे वेळापत्रक देण्यात आले आहे. तर सर्वप्रथम शेतकरी तसेच यामध्ये कर्जदार व बिगर कर्जदार योजनेतील सहभागाचा अर्ज सादर करणे, तसेच विमा हप्त्याची रक्कम कर्जदार किंवा बिगर कर्जदार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामधून प्राथमिक सहकारी संस्था व बँक, आपले सरकार सेवा केंद्र, विमा प्रतिनिधी यांनी कपात करणे. तर लक्षात घ्या, विमा भरण्याच्या तारखा येथे देण्यात आल्या आहेत. तर मृग बहार यामध्ये मोसंबी पिकासाठी तीस जून ही अंतिम तारीख आहे. त्यानंतर संत्रा, द्राक्ष, पेरू, लिंबू आणि चिकू तर यामध्ये पाहू शकता की पंचवीस जून केवळ मृग दोन हजार चोवीस करता, चौदा जून मृग दोन हजार पंचवीससाठी अशा प्रकारे येथे देण्यात आले आहे. त्याचबरोबर चिकू याकरता तीस जून आहे आणि डाळिंब यासाठी चौदा जुलै, सीताफळ यासाठी एकतीस जुलै अंतिम तारीख आहे. त्यानंतर आंबिया बहार यासाठी द्राक्ष या पिकाकरता पंधरा ऑक्टोबर, मोसंबी, केळी, पपई या पिकाकरता एकतीस ऑक्टोबर, संत्रा, काजू, आंबा कोकण विभागामध्ये तीस नोव्हेंबर मुदत आहे. आणि त्यानंतर आंबा फळ पिकासाठी इतर जिल्हे एकतीस डिसेंबर, त्याचबरोबर डाळिंब चौदा जानेवारी आणि स्ट्रॉबेरी चौदा ऑक्टोबर. तर अशा प्रकारे मृग बहार आणि आंब्या बहार तर याचं पीक विमा काढण्याच्या तारखा येथे अंतिम तारखा देण्यात आल्या आहेत. तर या तारखेपूर्वी संबंधित शेतकऱ्यांनी पीक विमा जो आहे तो संबंधित बँक असेल किंवा सहकारी संस्था असेल तरी येथे जाऊन काढायचा आहे. तर सध्या मृग बहार हा पीक विमा तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. पीक विमा संदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.